नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी anant sir तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सरसे स्वागत करतो. आज आपण विसंगत पद ओळखा. बघा, बुद्धिमत्तामध्ये हा चॅप्टर 100% परीक्षेमध्ये विचारला जातो. मग ती कोणतीही परीक्षा असू द्या तुमचा, त्या परीक्षामध्ये विसंगत पद ओळखा. आता विसंगत पद ओळखा, त्यामध्ये तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो, जर तुम्हाला बोर्डवरती दिसतच असेल की या पद्धतीने, म्हणजे आपल्याला चार पर्याय दिले जातात. त्या चार पर्यायापैकी कोणते तरी तीन पर्याय सारखे असतात आणि एक पर्याय वेगळा असतो. तर आता ते विसंगत पद किंवा वेगळे पद किंवा त्याला अजून एक आहे बघा नाव, चुकीचे पद ओळखा. तर बघा, इथे आपल्याला 1000, 4000, 8000 आणि 27,000 हे चार पर्याय दिलेले आहेत. तुमच्या पुढे एक प्रश्न दिसतच असेल. एकदम सुंदर आणि एकदम छोट्या ट्रिकनुसार आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, इथे 1000, 4000, 8000 आणि 27,000. जर तुम्हाला घनसंख्या पाठ असतील किंवा मी थोडक्यात म्हणेन वर्ग किंवा घन जर तुम्हाला पाठ असेल तर हा प्रश्न तुम्ही देखील सोडवू शकता. जर तुम्ही इथं 1000 ऐवजी 1 घेतलं, पुढे 4000 ऐवजी 4 घेतले आणि पुढे 8000 ऐवजी 8 घेतले आणि 27,000 ऐवजी 27 घेतले. आता नीट जर बघितलं तुम्ही निरीक्षण केलं तर 1चा घन 1 येतो, इथे ही घनसंख्या नाही. पुढे 2चा घन 8 येतं आणि 3चा घन 27 येतो. 3चा घन किती येतो? 27. म्हणजे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 या घनसंख्या आहेत आणि पर्याय क्रमांक फक्त 2 ही घनसंख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 काय असणार आहे तुमचं विसंगत पद किंवा चुकीचे पद असणार आहे. राईट. या ट्रिकनुसार आपण सर्व प्रश्न सोडवणार आहोत. विसंगत पदमध्ये तुम्हाला 100% प्रश्न कोणतीही परीक्षा असो बुद्धिमत्तामध्ये विसंगत पदावर प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. या पद्धतीने आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. आता पुढे जर आपण नीट निरीक्षण केलं पुढल्या प्रश्नाला नंबर 1 ला 83, नंबर 2 ला 89, नंबर 3 ला 81 आणि नंबर 4 ला 71 दिले. तर तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर पर्याय क्रमांक 3 81 सोडता बाकीच्या सर्व संख्या या मूळ संख्या आहेत. बाकीच्या सर्व संख्या कशा तर मूळ संख्या, म्हणजे 83 सुद्धा मूळ संख्या आहे, 89 सुद्धा मूळ संख्या आहे आणि 71 सुद्धा मूळ संख्या आहे. फक्त 81 ही मूळ संख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 तुमचं विसंगत पद असणार आहे. या ट्रिकनुसार आपल्याला थोडंसं बुद्धिमत्तामध्ये थोडंसं डोकं वापरावं लागतं, डोक्याचा यूज करावा लागतो आणि सर्व प्रश्न आपल्याला सोडवावा लागतात. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक 3, 8213, 3245, 9113 आणि 1347 तुम्हाला दिलेलं आहे. बघा, तर आता प्रश्न क्रमांक 3 सोडवायचा आहे कसा, एकदम सुंदर आणि साधी ट्रिक सांगतो. 8, 2, 1 आणि 3, 8 अधिक 2 अधिक 1 अधिक 3, म्हणजे 8213 मधील संख्यांची आपण बेरीज करायचो. 8 आणि 2 10, 10 1 11, 11 3 14, राईट? 11 3 किती आले आपले 14. तसं 3245 घेऊ, 3 अधिक 2 अधिक 4 अधिक 5, राईट? आता 5 आणि 4 9, 9 2 11, 11 3 14. पुढे 9113, 9 अधिक 1 अधिक 1 अधिक 3, राईट? 9 1 10, 10 1 11, 11 3 14. पुढे पर्याय क्रमांक आपला 4 सोडवायची सुद्धा गरज नाही. मी आधीच सांगितलं तुम्हाला विसंगत पदामध्ये 3 पर्याय कसे येतात, सेम येतात आणि एक पर्याय वेगळा असतो, त्यालाच आपण विसंगत पद म्हणतो. 1347, 1 अधिक 3 अधिक 4 अधिक 7, राईट? आता 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, 8 आणि 7 15, 1 8 आणि 7 किती 15. पर्याय क्रमांक तुमचा चौथा हे विसंगत पद असणार आहे. पुढे पर्याय क्रमांक 4 कडे वळायचं आपल्याला, आपले सॉरी क्वेश्चन क्रमांक 4 कडे पर्याय 4 दिलेले आहे. पर्याय नंबर 1 350, पर्याय नंबर 2 130, पर्याय नंबर 3 520 आणि पर्याय नंबर 4 740. आता विसंगत पद मधील प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला वर्ग, पाढे, घन, मूळ संख्या, विषम संख्या, समसंख्या या संख्या येणं खूप गरजेचं आहे, इम्पॉर्टंट आहे. जर बघितलं तुम्ही 350 तर आपल्याला माहिती बघा 7चा घन हा 343 आहे. 7चा घन किती आहे 343, 7चा घन 343 आहे. 7चा घन 343, पण आपल्याला दिलंय किती 350. यामध्ये ज्याचा घन केलाय ती संख्या टाका, तुम्हाला 350 ही संख्या मिळून जाईल. म्हणजे 7चा घन 343 अधिक 7 बरोबर 350. कुठला घन आहे बघा 5चा घन, 5चा घन येतो 125, 125 मध्ये 5 टाका 130 तुम्हाला मिळून जाईल. पुढे 8चा घन 512, 8चा घन आहे 512, 512 मध्ये 8च टाका, 8 आणि 2 10, 10 0 हाताला 1, 1 आणि 2, 520 मिळालं. हे तुम्हाला मिळणार नाही. 740 म्हणजे विसंगत पद तुमचं काय येणार आहे 740. या पद्धतीने तीन आपल्याला तीन पर्यायाच्या ट्रिक भेटल्या, एक पर्यायाची भेटत नाही, म्हणजे ते काय असणार आपलं विसंगत किंवा चुकीचे पद असणार आहे. म्हणजे इथं 740 ही आपल्याला संख्या मिळत नाही, ते आपले काय असणार आहे विसंगत पद असणार आहे. या पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. पुढला प्रश्न दिला आपल्याला प्रश्न क्रमांक 5, खूप सुंदर आहे. पर्याय क्रमांक 1 दिला 314, पर्याय क्रमांक 2 दिला 521, पर्याय क्रमांक 3 दिला 332 आणि पर्याय क्रमांक 4 दिला 531. आता या सुद्धा प्रश्नाला आपल्याला एकदम सुंदर आणि साध्या ट्रिकमध्ये सोडवायचे, म्हणजे पर्यायाची बेरीज करायची. 314 मधील पर्याय घ्या, 3 अधिक 1 अधिक 4, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8.
पुढे 521 मधील संख्यांची बेरीज करा. 5, 6, 7 आणि 1 8. पुढे 332 मधील संख्यांची बेरीज करा. 3 3 6 आणि 2 8. पर्याय क्रमांक 4. 531 मधील संख्यांची बेरीज करा. 5 आणि 3 8, 8 आणि 1 9. म्हणजे विसंगत पद काय भेटले तुम्हाला? पर्याय क्रमांक 4, 531. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डेली लाईव्ह क्लास करण्यासाठी बुद्धिमत्ता आपण सर्व बुद्धिमत्तातील चॅप्टर लाईव्ह क्लासमध्ये सुद्धा घेतो. लाईव्ह क्लास जॉईन करण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.